तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे Vebsart मस्त की मेजवानीमध्ये. तर आज आपण बनवणार होतो एकदम बॅचलर स्टाईलमधला दाल तडका. चला तर मग येऊया आपण आपल्या सीधा किचनमध्ये. किचनवरती तर फुल पसारा केला होता. मग काय, सर्वप्रथम घेतले आपण कांदे एकदम कडकमध्ये चिरून. मस्त की कांदे झाले चिरून, त्यानंतर आपले लसूण घेतले सोलून आणि त्यांना कट करायला सुरुवात केली. कट करून झाले, ठोकायला काय भेटला नाही म्हणून घेतला आपलं वाटी आणि लाकूड, त्यामध्ये ठेसून घेतलं. मस्त की सर्वात प्रथम आपली कढई ठेवली सीधा गॅसवरती आणि त्यानंतर टाकलं पळीभर तेल. घरी आल्यावर मम्मी सीधा आपल्याला बोंबलणार होती. मग का भाई, घेतला सीधा मोहरी आणि टाकलं सीधा कढईमध्ये. त्यानंतर घेतलं आपलं थोडंसं चिमूटभर जिरं आणि ते पण टाकलं सीधा तेलामध्ये. मग काय, त्याच्यानंतर नंबर आला सीधा आपला लसूण भाऊचा. मग काय, लसूण भाऊला घेतलं मुठ्ठीभर आणि दिलं सारून त्याच्यामध्ये. नंतर आल्या कांदा मावशी आणि कांदा मावशीला पण घेतलं आणि टाकलं सीधा कढईमध्ये. त्यांना त्यांचं झालं ओके मध्ये आणि मिरचीला पण घेतलं आणि दिला सारून त्याच्यामध्ये. मग काय, त्यांचं एकदम तिघा चौघांचं लग्न दिलं आखून कढईमध्ये लावून. मग काय, आपला ठेचलेला लसूण पण घेतला आणि टाकला सीधा कढईमध्ये. असे की परत चौघांचं लग्न लावून टाकला आणि त्यानंतर आल्या हळद मावशी. सर्व मसाले एकत्र केले आणि दिलं परत त्यांचं टाकून कढईमध्ये. मस्त की त्यांचं एकदम त्यांच्यानंतर राहिला एकदम डॉन म्हणजे काय, मटन मसाला. मटन मसाला पण दिला चिटकून त्याच्यामध्ये आणि दिलं यांचं आंदोलन लावून. मस्त की गरा गरा हरवलं कढईमध्ये आणि मस्त की थोड्या वेळ जरासं त्यांना गरम होऊ दिलं. मग काय, एका साईडला तर आपली डाळ शिजलेली होती. डाळ आणि मिरची पण दोनच्या टाकल्या होत्या एकदम तिखट स्पायसी. त्यांचं आंदोलन तिथं परत चालू केलं. आंदोलन झालं चालू आणि एका साईडला त्यांना शिजायला ठेवलं आणि एका साईडला आपल्याला आली भात खायचा होता. मग काय, भात घेतला कुकरमध्ये दिला टाकून आणि सीधा सीधा ठेवला शिजायला. मग काय, त्यानंतर आपला सेटअप ओकेमध्ये झालेला होता. मस्त की मस्त की गदग येऊ दिला आणि आपल्या दाल तडक्याला आणि काय तेल आपला सीधा घेतला बाहेर काढून. मस्त की बाहेर काढलेला तेल आणि झालं ना भाई आपला दाल तडका. पण एक विषय राहिला तो म्हणजे काय, तडका मारायचा. घेतलं परत वाटीभर तेल आणि टाकलं त्याच्यामध्ये परत जिरं. जिरं झालं एकदम काळं आणि त्याच्यामध्ये टाकलं सीधा आपली चटणी पावडर. चटणी पावडर तिच्या याला काळ्यापर्यंत पूर्ण काळी झाली होती. मग काय, घेतलं आणि टाकलं आपल्या भातावरती. एक काय आपली ओकेमध्ये डिश झाली ना भाई. या ना तुम्ही पण जेवायला. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.